क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान सोहळा, त्याचबरोबर मार्गदर्शन सोहळा उपस्थित होत आहे, संपन्न होत आहे. याच सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या सर्वच सामाजिक, राजकीय, कला, क्रीडा, कृषी, औद्योगिक अशा एकूण अनेक क्षेत्रातील सर्वच मान्यवरांचं, पदाधिकाऱ्यांचं आणि उपस्थित सर्वांचंच मी सहर्ष असं हार्दिक स्वागत.
यानंतर माननीय श्री अखिलजी मेश्राम, संस्थापक M P S C Hub Academy, आपणास विनंती, आपण ही मार्गदर्शन करावं. खरं तर सरांच्या माध्यमातून अनेक I P S झाले, पी एस आय झाले. खरं तर पी एस आय घडवण्याची फॅक्टरी म्हणलं तर वावगं ठरणार नाही. अशा या व्यक्तीस Prasanna Publicationचा मानाचा मुजरा. आपणास विनंती, आपण ही बोलावं.
गुड आफ्टरनून. सर्वांना आवाज येतोय का? आणि कृपया मला अशी इच्छा आहे की सगळे शांत राहावे, कारण बऱ्याच मी विषयावर हात घालणार आहे आता. सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या सर्व महापुरुषांना मी त्रिवार वंदन करतो. आणि मंचकावर उपस्थित नावं भरपूर आहेत, त्यांचे सुद्धा मान्यवरांचे मी स्वागत करतो. आणि विद्यार्थी मित्रांनो आणि त्यांचे पालकवर्ग, मित्रांनो, मी बाराशे किलोमीटर लांबून आलेलो आहे. किती? बाराशे किलोमीटर ना. मेरा आवाज आ रहा है या नहीं आ रहा है? येत आहे ना माझा आवाज? येतोय की नाही? हा, लक्ष द्या आता विद्यार्थी मित्रांनो की बाराशे किलोमीटर तुमच्यासाठी आलो आहे आणि फक्त आणि फक्त अडलिंगे सरांनी मला फोन केले की विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करा सर,
टाळ्या होऊन जाऊ दे सरांसाठी.
आणि त्यांच्या शब्दाचा मान देऊन मी इथं आलेलो आहे. माझी थोडी प्रकृती खालावलेली आहे, तरी सुद्धा मी म्हटलं की मी विद्यार्थ्यांशी कम्युनिकेट करेन, बोलेल त्यांच्याशी, जरी लहान असतील. आता आपण बिहारमध्ये बघतो, युपी मध्ये बघतो की आठवी दहावी पासूनच ते युपीएससी एमपीएससी कडे वळतात. मग आमचे महाराष्ट्राचे विद्यार्थी एमपीएससी युपीएससी कडे का वळत नाही? कारण त्यांना योग्य मार्गदर्शन नसतो. मित्रांनो, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. आज एमपीएससी क्षेत्रामध्ये युपीएससी तर सेकंड झालं, कारण युपीएससी तून क्लास वन ऑफिसर होतात आणि तुम्ही सुद्धा यातून क्लास वन ऑफिसर झाले पाहिजे, कारण की class one class two officer होण्यासाठी जिद्द, चिकाटी, सहनशीलता, आत्मविश्वास आणि कष्ट करण्याची ताकद जर तुमच्यामध्ये असेल ना, तर तुम्ही कळसुबाई का तर तुम्ही एव्हरेस्ट शिखर गाठू शकता. मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आणि महत्वाचं म्हणजे आमच्या समोर निगेटिव्हिटी भरपूर येत असते, निगेटिव्हिटी नकारात्मक गोष्टी येत असतात. आता मॅडमनी एमपीएससी क्लिअर केले, त्यांच्या समोर सुद्धा अप्स डाऊन आले असतील आणि निगेटिव्हिटी आली असेल, त्या निगेटिव्हिटीला कसं सामोरे जायचं हे मी तुम्हाला सांगतो. बघा, या देशामध्ये श्रीमंतालाही तेवढंच टेन्शन आहे आणि गरीबालाही तेवढंच टेन्शन आहे. मग त्या कंपेअर करून कसं अभ्यास करायचं, तर त्याचं एकच सोल्युशन आहे मित्रांनो, की तुम्ही जिद्द ठेवली पाहिजे आणि त्याबरोबर कन्सिस्टन्सी, त्याला आपण सातत्य म्हणतो. जर तुमच्यामध्ये सातत्य असेल तर तुम्ही काहीही करू शकता. युपीएससी क्रॅक करू शकता, एमपीएससी क्रॅक करू शकता, बिझनेस मध्ये जायचं असेल बिझनेसही करू शकता, पण त्यामध्ये तुम्हाला सातत्य पाहिजे मित्रांनो. आज मी तुम्हाला आश्चर्य होईल, माझ्याकडून अनेक अधिकारी घडलेले आहेत आणि तुम्हाला सांगतो, माझी वयवर्ष पण सांगतो की माझी वयवर्ष आहे पंचवीस, किती ट्वेंटी फाय, आणि मी तुमच्या समोर आलेलो आहे. आणि महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी मी अधिकारी घडवलेले आहेत आणि अनेक ठिकाणी जाऊन मी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करतो आहे, कारण विद्यार्थ्यांना मार्गदर्शनाची खूप आवश्यकता आहे, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे मित्रांनो. पहिली गोष्ट नकारात्मकता. नकारात्मकता दूर करण्यासाठी तुम्हाला कॅप्सूल पाहिजे. म्हणतो ना डॉक्टर, डॉक्टर काय देतो, सकाळ दुपार संध्याकाळ औषधी देत असतो. आणि औषध तुम्हाला कोणती असेल तर आता लागलेली सवय म्हणजे मोबाईलची सवय. त्याच्यामध्ये स्क्रोलिंग करतो आपण, इंस्टाग्राम रील्स बघतो, ते कुठेतरी थांबवले पाहिजे. दुसरी सवय कॉलवर बोलणे. ठीक आहे, लहान असतील मोठे असतील सर्वांनी ऐकून घ्या, कारण मित्रांनो मोबाईलची सवय खूप घाण सवय आहे आणि आम्हाला या सवयाच्या माध्यमातून समोर त्याचे दुष्परिणाम सुद्धा जाणवू शकतात, हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तिसरी गोष्ट की मित्रता, मित्रता तुमची चांगली असली पाहिजे मित्रांनो, तर आणि तरच तुम्ही समोर जाऊ शकता. आता I P S Priyanka Mohite madam तुमच्याशी बोलले आणि माझे चांगले विद्यार्थिनी आहेत ते, आणि ते I P S पर्यंत पोहोचले. का पोहोचले विद्यार्थी मित्रांनो? का पोहोचले असतील ते? की त्यांनी जिद्द ठेवली होती, सातत्य ठेवलं होतं, म्हणून ते पोहोचलेले आहेत. आपण सुद्धा ते जिद्द ठेवलं पाहिजे, ते चिकाटी ठेवलं पाहिजे, आपणही त्या पदापर्यंत जाऊ शकतो. आणि नकारात्मक गोष्टी येऊ देऊ नका, कारण कसं आहे माहिती आहे का तुम्हाला सांगतो की जेव्हा नकारात्मक गोष्टी आल्या तर सगळे सकारात्मक गोष्टी पाण्यात जात असतात, हे तुम्ही अनुभवले असणार आहात, हे लक्षात घ्या. मग इथले शेतकरी वर्ग असो, कष्टकरी वर्ग असो, शिक्षक वर्ग असो किंवा अधिकारी वर्ग असो, हे सर्वांना लागू पडत असते, तुम्ही लक्षात घ्या. आणि स्वतः म्हणजे स्वतःचं आयुष्य स्वतः जगायचं हे लक्षात घ्या. आयुष्याचा रिमोट दुसऱ्याच्या हातात द्यायचं नाही. आम्ही आयुष्याचा रिमोट दुसऱ्याच्या हातात देतो, तो बटन दाबतो आणि आम्ही मुव्हिंग करत असतो, डोलतोय. बरोबर आहे की नाही? लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तिसरी गोष्ट याच्यामध्ये इन्क्लूड करतो की अभ्यास करत असताना कधीही सकाळी उठलं पाहिजे. पाच ते सात हा जो वेळ आहे अभ्यासाचा हा खूप चांगला वेळ आहे आणि या वेळेमध्ये तुम्ही जर अभ्यास केले तर तुमचा उत्तम अभ्यास होऊ शकतो. कोणी म्हणतात ना पंधरा तास वीस तास अभ्यास करा तर अधिकारी येतो, मी म्हणतो खोटं बोलतात, ते खोटं बोलतात. पंधरा वीस तास लागत नाही अधिकारी होण्यासाठी. हार्डली तुम्ही पाच ते सात तास जरी अभ्यास जर सातत्याने केले तर तुम्ही खऱ्या अर्थाने यश संपादन करू शकता मित्रांनो, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. इथं बरेच लहान चिमुकले विद्यार्थी दिसत आहेत मला, यांचे सुद्धा स्वप्न असतील मोठा अधिकारी व्हायचं, कारण की नवोदयच्या माध्यमातूनच स्पर्धा परीक्षाच आहे ना एक प्रकारची नवोदय, तर इथूनच त्यांना ते सवय लागेल आणि मोठ्या एमपीएससी युपीएससी पर्यंत ते जाऊन मोठे अधिकारी बनू शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. मी इथं खूप मोठं भाषण देण्यासाठी आलेलो नाही, मी तुम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी आलोय. तुम्ही हे कर लोगे, वो कर लोगे, हे करून घ्या, ते करून घ्या, अरे त्याची काही गरज नाही. काय गोष्टी महत्वाच्या आहेत जीवनात उतरवण्यासाठी हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. पुस्तक वाचत असताना कोणत्या गोष्टी स्किप करायच्या, बघा सगळेच अधिकारी पुस्तक वाचत असतात पण सगळ्यांचा रिझल्ट का नाहीये? अभ्यासिकेमध्ये अनेक विद्यार्थी पुस्तक वाचत असतात, मग त्यांचा रिझल्ट का नाहीये? मग प्रत्येकाच्या घरी लालबत्तीची गाडी असायला पाहिजे ना, मग का नाही? त्याचं एकच कारण आहे मित्रांनो की अख्खी पुस्तक जेव्हा वाचन करत असता, उदाहरणार्थ एखादी पुस्तक असेल पॉलिटीची तर राज्यघटनेची, तर राज्यघटनेची पुस्तक जर वाचत असताना संपूर्ण पुस्तक वाचायचं नसतं, परीक्षा काय विचारतंय हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. परीक्षेचा अभ्यासक्रम काय आहे, आतापर्यंत येणारे पीवाय क्यू चार पाच वर्षाचे पीवाय क्यू हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे आणि त्यानुसार तुम्ही अभ्यास केला पाहिजे, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर आणि तरच तुम्हाला अभ्यासाची पद्धत कळेल आणि आयोग काय विचारतंय, नवोदय असेल किंवा एमपीएससी युपीएससी असेल, ते काय विचारते तुम्हाला कळेल. कारण सरळ तुम्ही पुस्तक वाचन करून अधिकारी होऊ शकत नाही आणि अभ्यासार्थी बिलकुल व्हायचं नाही, परीक्षार्थी व्हा. एकदा अभ्यास करा, अधिकारी व्हा, बाहेर निघा. मग तुम्हाला विचारणार नाही की कळसुबाई शिखर किती आहे, सोळाशे छेचाळीस आहे का किती आहे, हे तुम्हाला विचारणार नाही. एकदा अधिकारी व्हायचं. आता सर एपीआय आहे, पीएसआय झाले आणि एपीआय आता झालेले आहेत. आता सरांनी जेव्हा अभ्यास केला असेल किंवा अनेक अधिकारी अभ्यास करतात भूगोलाचं, तर भूगोलाच्या अभ्यासामध्ये नदी प्रणाली हा टॉपिक टॉपिक आहे, नदी प्रणाली, त्यामध्ये गोदावरी नदीची लांबी किती तर सहाशे अडुसष्ट, एकदाच वाचायचं आहे. अधिकारी बनल्यानंतर विचारणार नाहीये की गोदावरी नदीची लांबी किती आहे, ते तुम्हाला प्रशासनात्मक दुसऱ्या बाबी विचारल्या जातील, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. समजत आहे तुम्हाला? मी सांगण्याचा जे प्रयत्न करतोय ते नोट डाऊन करा. दुसरी गोष्ट की अभ्यास करत असताना काय वाचावं हे सर्वांना माहित आहे, पण काय वाचू नये हे ज्या विद्यार्थ्यांना माहित झालं तर त्याच्या खऱ्या अर्थाने रिझल्ट येतोय, तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे मित्रांनो. आणि अभ्यास करत असताना काही गोष्टी सातत्याने निराशा देत असतात. मग वयवर्ष पंचवीस सत्तावीस ओलांडली तर बाहेरचे सोडावं, घरचेच बोलतात कधी जॉबला लागशील, कधी बनशील अधिकारी. बाहेरचे सोडूनच द्या, घरचेच म्हणतात, हे लक्षात घ्यायचं. आणि मुलींच्या बाबतीत सुद्धा असंच आहे की वयवर्ष चोवीसावी पंचवीसावी लागली की लग्न कधी करशील. अरे सावित्रीबाई आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाचे जे अधिकार दिलेले आहेत आणि संविधानामध्ये कलम एकवीस ए प्राथमिक शिक्षण, समानतेचा अधिकार, कलम चौदा, कलम पंधरा धर्म, वंश, जात, लिंग याच्यात कोणत्याच प्रकारचा भेदभाव करणार नाही, आणि कलम सोळा संधीची समानता, पुरुष आणि स्त्री ही खांद्याला खांदा लावून आता समोर जाऊ शकते, ही ताकद संविधानाने दिलेली आहे, तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे मित्रांनो. समजत आहे? आणि त्यानंतर मला जगण्याचा, बोलण्याचा, राहण्याचा, फिरण्याचा आणि नागपूरवरून इथं सोलापूरला येण्याचा जो अधिकार मला संविधानाने दिलेला आहे ते आहे कलम एकोणवीस, आणि तुमच्याशी मी बोलतो आहे, हे आहे कलम एकोणवीस, तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. हा संविधान ज्या अधिकाराला, ज्या विद्यार्थ्याला आणि पाल्याला माहित असेल तर तुमच्यावर अन्याय अत्याचार होण्याचा प्रश्नच येत नाही, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणूनच मी म्हणतोय की मोटिवेशन इकड तिकडचं घेण्याऐवजी तुम्ही महापुरुषांचं मोटिवेशन घ्या, असेच मोटिवेट होता मित्रांनो, तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जर तुम्ही मोटिवेशन घेतले तर काय होतं रे, अस्पृश्य समाज होतं की नाही? पुस्तकं मिळत होतात का रे? लंडनमध्ये अभ्यास करत असताना फक्त ब्रेडचं पाव खायचे ते, बरोबर आहे? तुम्हाला माहिती आहे? आम्हाला चिकनही मिळतं, मटनही मिळतं, पनीरही मिळतं, सर्व मिळतं, तरी आमचे रिझल्ट काय येत नाही. याचं एकच कारण आहे की आम्हाला मार्गदर्शनाचा अभाव. विद्यार्थी मित्रांनो, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल आणि विदर्भ असेल, महाराष्ट्रात प्रशासकीय विभाग सहा आहेत आणि याही सहाही प्रशासकीय विभागातील विद्यार्थी यांचा युपीएससीतला आणि युपीएससीतला जर रिझल्ट बघितलं तर खूप कमी आपल्याला दिसतो दिसून येतो मित्रांनो. आणि एमपीएससीतलं बघितलं तर सांगतो तुम्हाला, मराठवाडा आणि कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र या विभागातले विद्यार्थी अधिकारी होतात आणि मी जिथून बिलॉंग करतोय विदर्भ, तिथून अधिकारी कमी होत असतात. हे मला शोकांतिका वाटते, कारण मी विदर्भाचा आहे. हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे, समजत आहे? म्हणून मला आनंद सुद्धा होतो की कोकण, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र हा महाराष्ट्राचाच भाग आहे आणि महाराष्ट्रातले अधिकारी जर इथून होत असतील तर मला आनंद आहे. हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे मित्रांनो, कारण मी महाराष्ट्रातला आणि मराठी भाषा आता चालू आहे ना, मराठी भाषेवर विविध मुद्दे चालू आहेत आणि मराठी भाषा सर्वांनी बोललीच पाहिजे, लहान असो किंवा मोठा असो, त्यांनी मराठी भाषा अभिमानाने बोलली पाहिजे. आणि या मराठी भाषेसाठी अभिमानाने आम्ही परप्रांतीय असतील त्यांना सुद्धा सांगायला पाहिजे की आमच्या महाराष्ट्रात मराठी भाषा बोला. पण मित्रांनो, यामध्ये मी यामध्ये आपण एक बघितलं तर कॉन्स्टिट्यूशन मध्ये एक कलम आहे, कलम एकोणतीस, त्यामध्ये संविधानामध्ये सांगितलं आहे की तुमच्या तुमच्या परीने तुम्ही कोणतीही भाषा बोलू शकतात, हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. तर आम्ही परप्रांतीयांना सुद्धा म्हणू शकत नाही की तू इसमेच बोल, याच भाषेत बोल, कारण की संविधान सर्वश्रेष्ठ आहे ना मित्रांनो. लक्षात आलं तुम्हाला? संविधान हा सर्वश्रेष्ठ आहे भारतामध्ये. फक्त आम्ही त्यांना समजावू शकतो की तुम्ही महाराष्ट्रात आले तर तुम्हाला मराठी भाषा शिकावी लागेल आणि मराठी भाषा बोलावी लागेल. आणि प्रेमाने जर सांगितलं तर ते प्रेमाने ऐकतील. आम्हाला सांगण्याची कला असली पाहिजे, घडवण्याची कला असली पाहिजे, तर आणि तरच आम्ही आयुष्यात समोर जाऊ शकतो. आणि ॲटिट्यूड असला पाहिजे मित्रांनो, तुम्ही लक्षात घ्या. बरेच छोट्या छोट्या गोष्टी मी तुमच्या समोर ठेवलेल्या आहेत, अनेक मान्यवर तुमच्याशी बोलतीलच, तरी एक मुद्दा याच्यामध्ये मी ऍड करतो. भूक लागली का सर्वांना? भूक लागली का? ऐकायचं आहे माझं पुढचं थोडं? अरे हो की नाही? आवाज नाही आला मला. हा, येस. बघा विद्यार्थी मित्रांनो, की यश प्राप्त करण्यासाठी सर्वात मोठे आधारस्तंभ असतात ते असतात तुमचे आई आणि वडील. आई वडिलांना समोर ठेवून, आणि आई वडिलांनाही सांगतो मी तुम्हाला की विद्यार्थ्यांना एक पर्सेंटही प्रेशर मध्ये ठेवू नये की बेटा तू हेच बन, तू हेच कर. त्यांना ज्या फील्डमध्ये त्यांना जायचं असेल त्या फील्डमध्ये ते जाऊ शकतात आणि त्यांना त्या सपोर्ट करण्याची ताकद तुमच्या आई वडिलांमध्ये पाहिजे. आणि मी इथंच थांबतो, आपले दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण निश्चितच आपलं मार्गदर्शन आम्हाला प्रेरणादायी असेल. यानंतर सदर.